मी आज तगरच्या फुलांचा तुम्हाला हार बनवून दाखवणार आहे. अगदी थोडीशी फुलामध्ये आणि कमी कमीत वेळामध्ये मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर मी तुम्हाला हे डबल धागा ओवून घेतलेला आहे. तुम्ही धागा कुठलाही घेतला तरी चालतो. तर मी तुम्हाला कसं ओवायचं तो दाखवते. आपण हे पहिलं झेंडूचं तुळजापुरी म्हणतात त्याला, तुळजापुरीचं फुल घेतलेलं म्हणजे त्याला झेंडूचं एक प्रकारचा, पण त्याला नाव आहे तुळजापुरीचं झेंडूचं. तर आपण त्याच्यावरती पाला ओवून घेणार आहोत असा, तुम्ही बघू शकता बघा, असा मधोमध पाला ओवायचा. तुम्हाला जितकं म्हणजे जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही पाला लावू शकता, डिझाईन करू शकता तसं तुम्ही. बघा असं मी तुम्हाला 4 पानं ओवून दाखवलेली आहे. आता ह्याच्यावर मी एक पिवळं फुल ओवून घेते असं, बघा असं. आता मी ह्याच्यावरती तगरची फुलं ओवून घेणार आहे. एकदम कमी वेळात आणि कमी फुलामध्ये हार घरच्या घरी बघा होतो असा हार. तुम्ही 10 किंवा 20 रुपयाची अशी झेंडूची फुलं किंवा अशी शेवंतीची फुलं आणून ठेवली आणि टगरचं जर झाड असेल तुमच्या तर तुम्ही महिनाभर म्हणलं तरी हार घालू शकता तुम्ही त्याच्यामध्ये. 4-5 दिवस 8 दिवस बी फुलं चालतात, ती टिकतात. फ्रीजमध्ये ठेवली तरी चालतात, फक्त ओली करून ठेवायची नाही, सुकीच फुलं ठेवायची. इतकी 8 दिवस फुलं चालतात बघा. बघा असं मग असं घेतली इथं खाली की इथं चिटकवायचं एक पिवळ्या फुलाला आणि मग असं चाळायचं बघा. हे असं एकसारखी करून घ्यायची. मग पुन्हा फुलं वाहणार आहे मी आता. एकदम छान हार होतो बघा. छोट्या मूर्तीला किंवा कुठल्या देवाच्या फोटोला तुम्ही घालू शकता हार. एकदम छान हार होतो बघा. आता तर मी ह्याच्यावरती झेंडूचं फुल ओवून घेते बघा, तुळजापुरीचं. आणि त्याच्यावरती मी पाला ओवून घेणार आहे. पाल्याला आपण असं करून दुमटून घेणार आहोत. हे असं दुमटणार आहे, असं फिरून घ्यायचं आणि मग त्याच्यावरती पिवळं फुल ओवायचं असं. आता पुन्हा आपण इकडं पिवळं फुल ओवून उलटं ओवणार आहोत आता, म्हणजे मानेचा भाग आहे. तर आता ह्याच्यावरती मी पानं ओवून घेणार आहे. तर पानंसुद्धा आपल्याला ओवताना उलटीच ओवायची आहेत अशी. असं अशी ओवायची आणि त्याच्यावरती तुळजापुरीचं झेंडूचं फुल ओवायचं. तर ही आपली हे मानासाठी तुम्हाला जेवढा धागा ठेवायचा तेवढा तुम्ही ठेवू शकता बघा. तर मी एवढा धागा ठेवलेला आहे मानासाठी. तर आता मी ओवून घेते परत फुलं. पहिले सरळ फुलं ओवायची, नंतर उलटी ओवायची. आता मी झेंडूची फुलं तुम्हाला दाखवलेत कशी ओवायची ती. जे तुटलेलं असेल ते बाजूला काढायचं, कारण का ते पुन्हा हारात ओवलं तर ते तुटतंच, बाहेर निघतं हारामधनं. तर ते आपल्याला वाटलं तर त्याला आपण बाहेरच काढून टाकायचं त्या फुलाला. असं चाळायचं एकदम. बघा किती 2 मिनटं बी नाही लागत हाराला करायला घरच्या घरी. आणि ह्या फुलाचे देठं जाड असतात ना, तर ओवायला अगदी सोपे असतात बघा, पातळ नाही त्याची देठं, ओवल्या जातात पटकन. मला तर मी तर कायम ह्या फुलाचे देवांना हार घालते. माझ्या ज्ञानेश्वर महाराजांना किंवा लक्ष्मीला, कुठल्याही छोट्याशा छोट्या आपल्या देवाच्या मूर्त्या आहेत ना, त्यांना मी असेच हार छोटे करून घरामध्ये घालते देवांना. बघा असं चाळायचं, बघा कसं चाळलं. मग असं सेंटर बघायचा बघा असं. आता मी इथं अजून 2 फुलं होते आणि मग आपला हार तयार झालेला आहे बघा. मी 2-3 फुलं आहे तेवढी ओवून टाकली बघा. जी खराब आहे ती ओवायची नाही. आता हे बी तुटलेले फुले मी टाकून दिले बघा. तर हाय बरं, इथे हे ओवून घेतले मी. तर मी कैचीने धागा कापून घेते बघा. तुम्ही कुठलाही धागा वापरू शकता हाराला. हे बघा घरच्या घरी मी सोपे, एकदम सोप्या पद्धतीने हार सांगितले तुम्हाला. इथं 2 फुलं सोडली बघा मी इथं. तुम्ही 2 सोडा, 4 सोडा, तुम्हाला जसं आवडेल तसं. तुम्ही नाही सोडली तरी चालतं इथं फुलं, पण मी 2 फुलं सोडली कारण का छान दिसतात पिवळ्या फुलावरती पांढरी फुलं, त्याच्यामुळे मी ती 2 फुलं सोडलेली. धागा जास्त ठेवायचा बघा. आता मी ही 2 फुलं सोडलेली आहे ना, याच्या कारणाने आता सरकून घेणार याच्यावरती बघा अशी अशी. आता हार बघा कसा छान झालेला आहे. फुलंही काढते थोडीशी, तुम्ही बघू शकता बघा हार कसा आपला मस्त झालेला आहे बघा.